आपल्या धाब्याची अजून एक तुम्हाला डिश दाखवतो मी. बघा कशी रेडी झाले खापसा, आपला एकविरा स्पेशल खापसा. आणि आपल्याकडे मुर्ग मुसलम सुद्धा भेटतो इंडियन मध्ये आणि रोट्या पण भेटतात. नक्कीच आपल्या धाब्यावरती विजिट द्या तुम्ही पण. सुखी जिंदगी ना, याला ना कर्जाचा टेन्शन ना हप्त्याचा टेन्शन याला. मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज सकाळी सकाळी आज आपण निघालो आहे. आज तुम्हाला दाखवतो आज दिवसभरात आपला काय होणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये, तुम्ही बघत राहा आपल्या चॅनेलवरती. चला मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आपली सकाळ झालेली आहे ना. आज आपल्या घरी सकाळी आपला पाहुणा आलेला आहे. आपला पोऱ्या शालन जायची वाट बघतं, त्याला मोबाईल पाहायला लागतं ना. आपली पोरले बघा आपले. ए दीदी,
काय रे बा?
ए सायरा, ए सायरा, ए सायरा, काय काय, ए दीदी, ए दीदी, नको नकला नको ना. आवरी अंडी उकरली. आता या जमान्याशी बायको भेटेल का काम करणारी बायको?
नको ना हो, जास्त सारा हो नको.
ते काम करणारी बायको भेटले मला बघा. आता या जमान्याशी बायको भेटतील, पोरी भेटतील, मला तवाच माहित होता म्हणून मी पहिलेच करून घेतले. मग आता आपण चाललोय आपलं सामान आणायचं, आपली कामं आहेत ती करू. चला बघू मग कुठं प्लॅन होता आपला आजचा जायचा, तुम्हाला दाखवू आपण. चल बस ना मला. अरे का लोरीचा दरवाजा नाही तो. <laughs> हसती खोल. चला आता आपण आपली भाजी अर्धी असते ती आपण इथनं घेतो गावातनं. का आता पूर्ण भाजी तर आपण आणलेत त्या दिवशी वाशेशा भेटलं बघा. सकाळी चालले ना साईड वरती. आज काय प्लॅन आहे?
काही ना काही ना
आता उपास सुटले, काही प्लॅन आहे का ना आपला?
आज झेला दिवशी.
चला माझ्या येणार आहे मस्त समडे मस्त. आता आलो आपण किराणा दुकानात लोडान. मालिक माल निकालो ना, ऑर्डर नहीं दिया अभी मैं बोलता उतना ही निकालो, कल का माल पड़ा है वैसे ही. चावल दे दो, दस किलो चावल करो, चार पैकेट तेल करो, बाकी माल तो है शायद. कॉर्नफ्लोर करो, मैदा करो, मैदा करो दो किलो, कॉर्नफ्लोर भी दो किलो करो. आता आपण घेतला आवरा सामान, तर आपला छोटा जास्ती नव्हता लागत, थोडाच लागत. हे माणूस आणायला नुसतं पैसेच लागतात, असं काही लागत ना. तर आपले बिसलेरी आलेत. बाहेर रख दे पीछे बेटा, खोल दे वो पीछे का, ते वरतीच ठेव, ते रख. तर आता फायनली आपण साडेबारा वाजता आपला धाब्याचा सामान पूर्ण धाब्यावरती उतरून मग आपण निघू बाकीची दुसरी कामं करायला. आपली धाब्यावल्या बागानं लोक काही कामच ना आम्हाला, तर काय करू काही समजच ना.
चाल जाऊ कुठेतरी. आणि कुठे जायचा बोल.
एकवीरला जायचा. अंशू येतं आमच्यासोबत, चल आमच्यासोबत.
तू येतो आमच्यासोबत.
हा काय बाबा झोपले. खरंच यांची सुखी जिंदगी ना. याला ना कर्जाचा टेन्शन ना हप्त्याचा टेन्शन याला, हा याला ना कसला टेन्शन. हा कशी जिंदगी लागते ना.
होय बघ,
बघ आता त्याला माहित आहे का मला सकाळच्या कामावर जायचं आहे. हा काय नाही, जिंदगी एक नंबर रे, परफेक्ट जिंदगी आहे.
परफेक्ट जिंदगी यार.
फक्त पोरांना डायरेक्ट शालांच्या बागान खेळायला आणले. हा किती मजा ना पोरांची. असं नाना असला ते. ए तुम्हाला डायरेक्ट नानाने खेळायला आणले, असं व्हॅनवाला नाना असला वाटतं कटलाल ना तुम्ही. हा ये नाना ग
आम्हाला घ्यायला लागले.
हाय करा हाय.
अरे असं नाना असला तर पोरा हेच व्हॅन मध्ये येतील. अर्चिका हा हाय गे. मित्रांनो आता निघलो आम्ही मैदानाच्या, काही कामच ना काय करू समजत ना कुठं जाऊ का ना. आता मयूरला फोन केले, चल बरं कुठं तरी जाऊ. बघू आम्ही तन्मयला घेतलाय सोबत. आता कुठे जायचं तो डिसाईड केला नाही. आमची गाडी जिथं जाईल तिथं जाईल, कारण का आपली धाब्याची कामं सगळे रेडी झाली आहेत, म्हणून आता बाहेर निघतो आम्ही. आज यांना न्यायला गाडी नव्हती आली तर आज यांना रिक्षा न्यायची बारी आली. इकडे बघ, तोंडाला पोचन कसं रिक्षा नेल्यानंतर पोचलोय घनसोलीमध्ये. पण आता आम्हाला बघू कुठे जायचा प्लॅन अजून आमचा डिसाईड झाला नाही, पण बघतोय. घनसोलीच्या बंदरावरती पोहोचलो आणि तिथे आपण साईबाबांचं दर्शन घेतलं आणि मग आता आपण जाणार आहे बंदरावरती. बरेच दिवसातनं चाललोय, घनसोलीमध्ये आलोय. आम्हाला जायचं होता होडीम, पण आता पाणी नाही आहे. नाना बोलता आली भरणी नाही आहे, भरती नाही आली. आता आम्ही गेलो असतो, तुम्हाला दाखवतो नेक्स्ट टाइम आम्ही जेव्हा येऊ तेव्हा तुम्हाला दाखवू तिथला ब्लॉग. पण आजचा प्लॅन आमचा चोपट झाले जरा. मित्रांनो आता आपण कुठे आलो तुम्हाला मगाशी दाखवलंच मी, घनसोली जेटीवरती आलतो ना. आज भरती आली नाही म्हणून आता आपण जाणार होतो वाशीच्या ब्रिजच्या खाली जाणार होतो. पण आता सध्या आपला प्लॅन चौपट झाला. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे आणि आपण फिश देखील पकडायला जाणार आहे. पण आता सध्या भरती नाही आहे, त्याच्यामुळे आपला प्लॅन कॅन्सल होत आहे. निघालो घनसोलीवरनं, आता घरी जाणार आहे, कारण की आपल्याला आज कामं आहेत भरपूर. संध्याकाळी धाब्यावरती टच व्हायचा असतो, म्हणून आता निघालो. आता आम्ही घुसता एंट्री करतो, आम्हाला बारक्या नाना यांचं दर्शन झालंय. आमचे देसाई गावाची शान, किंग देसाई गावाची शान बारक्या नाना.
किंग हा किंग
आता आम्ही पोहोचलो आता गावात.
वाशीला.
आपण घरी पोहोचलोय. आता थोड्या टायमात आपण फ्रेश फ्रेश होऊन आपण जाणार आहे आपल्या धाब्यावरती. चला आता सहा वाजल्यात आणि आता आपण चाललो आपली कामं करायला. बघा तुम्ही आपल्या धाब्यावरती माजर आहे कशी, आपला अख्खा धाबा रक्त ती आपण नसल्यावर. आपला भांजायले बघा समज तिला येतं रोजचं आले आपल्याला. हा भाऊ खा खा. त्यालाच बघा पडल्या गावची मला मला काय ऑर्डर तुमची?
Chicken chicken rice
तो पळाला गे. अतुल शेठ आले आज आपल्या धाब्यावरती.
स्पेशल सांग जरा.
भाई तुला तुझ्यासाठी सगळा स्पेशल. वंश शेठ तुझा बर्थडे, हॅपी बर्थडे भावा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बरोबर ना, मग जिमशी आले वाटतं.
मज्जे
बघा त्यांची पार्टी चालू आहे. वंश शेठ काय मग काय ऑर्डर केले?
आम्ही एक लॉलीपॉप प्लेट फुल, आपला ड्रॅगन राईस.
हा मग अतुलसाठी का केले खास? असं व्ही आय पी माणूस आहे ना.
डाईट आहे ना salad salad only only salad.
डाएट मग तेच बोललो त्याला, डाएट मध्ये का केलेस? Salad का तंदुरी ना का?
तंदुरी पण मागवले ना, मागवले ना एक तंदुरी. सॅलड असतं, सॅलड नसतं.
चॉकलेट बॉय. मित्रांनो हा आपला चिल्ली खापसा आणि यांना लय भूक लागली नाही, वाट बघता ना खापशाची. जे खाऊन जे पटापट चल. आज वंशाचा फिट काम करणार ते.
ना स्माईल बघ, स्माईल स्माईल बघ.
वंशा तू काय बोलशील? हा स्माईल बघ, आज त्याचा बर्थडे आहे ना भाई.
ओजी आहे.
मग कुठे चालल्या विद्या?
चाय चहा प्यायला ठाण्याला, ठाण्याला चहा प्यायला.
तबेलाच्या याला कुठं आल्या? तबेला चहा प्यायला. आपल्या धाब्यावरती आपले भाऊ लोक आल्यात आणि नवीन ब्लॉगर आहेत आपले देसाई गावचे. आपलं काही नाव आहे चॅनेलचा? जय आम्ही देसाईकर.
आम्ही देसाईकर एम एच झिरो फोर.
नक्कीच बघा युट्यूब चॅनेलवरती तुम्हाला बघायला भेटतील. आपल्या पोरांना सपोर्ट करा जरा.
इंस्टाला पण जरा सपोर्ट करा.
इंस्टावर कुठला आयडी आहे?
इंस्टावर सर्व सगळ्यांच्या अकाउंटला.
सगळ्यांचं तेच नाव.
सगळ्यांच्या अकाउंटला व्हिडिओ टाकता का?
आपल्या इकडं प- आपला फेमस या कुठं कापसा?
स्पेशल कापसा काय?
आपला स्पेशल खापसा म्हणजे आपला एकविरा स्पेशल खापसा, तो तुम्ही नक्कीच ट्राय करा ना गाईस. तुम्ही पण या आपल्या धाब्यावरती ना, तुम्ही पण ट्राय करा एकविरा स्पेशल. थोड्याच टायमात तुम्हाला दाखवू आपण आपला एकविरा स्पेशल खापसा.
याव दे लगेच तंबा मारा रेडी.
चमचा मारला रेडी हा ना, चमचा मारा लगेच. चला आता आपल्या कुक लोकांनी कसा रेसिपी बनवली ती आपला स्पेशल खापसा आहे. Aai Ekvira dhaba स्पेशल आहे आणि आपले सर्व नवीन कुक आल्यात. तुम्हाला जी डिश पाहिजे ती भेटणार आहे आपल्या धाब्यावरती खायला. नक्कीच तुम्ही एकदा विजिट द्या आणि परत एकदा याल तुम्ही खाल्यानंतर. आपल्या धाब्याची अजून एक तुम्हाला डिश दाखवतो मी. बघा कशी रेडी झाले खापसा आपला आई एकविरा स्पेशल खापसा. आणि आपल्याकडे मुर्ग मुस्लम सुद्धा भेटतो इंडियन मध्ये आणि रोट्या पण भेटतात. नक्कीच आपल्या धाब्यावरती विजिट द्या तुम्ही पण. मला तू तुम्ही असता मोठा खापसा मागवले खल कोण
अरे यो कस नव्हता देव मासा बसले नाही इथे.
ना ना ना
चुप, बिलकुल चुप. हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने?
अरे रे रे खपवाल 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 तुम्ही नक्की. जसं चार लागतील वाटतं तुम्हाला.
याला डांगोर सुरून मिक्स करून दिला आणि खाली हो.
बघून कडक वाटतं.
चला मित्रांनो या तुम्ही पण पाच जण नाही हो खापसा खाऊन दाखवा.
मित्रांनो फुल सपोर्ट करा आमच्या भावाला.
पब्लिक या कापसा खायला.
हा
भाई क्वालिटी क्वांटिटी सगळं एकदम ओके मध्ये आहे आपल्या भावाच्या इथे.
या या सगळे एक नंबर.
ना सबस्क्राईब दाखवले ओके
सबस्क्राईब पण करा, पन्नास टक्के ऑफर आम्हाला भेटली, तुम्ही पण तो
ते ऑफ आहे.
या
संधीचा फल घ्या.
लाभ घ्या.
Okay okay.
लाभ घ्या, लाभ घ्या.
तो तो लाभ फल काहीतरी मिक्सिंग मिक्सिंग.
चला मित्रांनो, तुम्ही या दहा जणांना सबस्क्राईब दाखवा आपल्याला आणि आपल्याकडनं फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट घ्या आपल्या युट्यूब चॅनेलवरती.
अजून काहीतरी बोलतो रे ते.
Akash Mhatre nine five YouTube channel आहे आपला. मित्रांनो, आता वाजल्यान दोन आणि आपण निघता आता घरी जायला. आपण घरी गेल्यावरतीच ब्लॉग एंड करणार आहोत. आपण फायनली घरात पोहोचलो आणि आता जाम झोपले ना, वाजल्यान अडीच वाजल्यान ना. आपण इथंच आता आपला ब्लॉग एंड करू. तुम्हाला नक्कीच आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.